प्रदीर्घ कालावधीच्या नंतर आज उजाडला. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते प्रभू रामचंद्राचं अयोध्येतील मंदिर आज सबंध देशवासियांसाठी, जगभरातील रामप्रेमीसाठी आज लोकार्पित त्या ठिकाणी झालं. आमच्या सर्वांच्याच मनामध्ये खूपसा आनंद आहे, भावनाही आहेत आणि ही संबंध महाराष्ट्राची, देशाची एक परंपरा, रामायण महाभारत ही संबंध देशाच्या जडणघडणीच्या दृष्टिकोनातून किती महत्त्वपूर्ण आहेत हे प्रत्येक भारतवासीय त्या ठिकाणी अनुभवतो आहे. आजचा मंगलमय क्षणाचे आपण सर्वजण साक्षीदार आहोत, याचा आम्हाला सर्वांनाच कणभर अभिमान आहेच. पण आजच्या या दिनाच्या निमित्ताने प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून सबंध देशवासियांना माझ्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
22 तारखेला यापुढे दरवर्षी तुम्ही असा कार्यक्रम करणार असं काय या संदर्भात?
नक्कीच आम्ही ठरवू, कारण आजचा हा दिवस मी म्हटलं जसं आपल्या देशभरामध्ये कृष्ण जन्म साजरा केला जातो, रामनवमी साजरी केली जाते, हनुमान जयंती साजरी केली जात असते, दत्त जयंती साजरी केली जात असते, गणेश जयंती साजरी केली जात असते. आजचा क्षणसुद्धा त्याच पद्धतीचा आम्हा सर्वांच्यासाठी आहे आणि म्हणूनच आजचा दिवस दरवर्षी साजरा आम्ही नक्कीच त्या ठिकाणी करू.
प्रभू श्रीराम सत्याचं प्रतीक होते. उद्यापासून तुमची सुद्धा पात्र अपात्राची सुनावणी सुरू होणार आहे. सत्य नक्की कोणाच्या बाजूने उभं राहणार?
नाही, आजचा क्षण अतिशय मंगलमय आहे, अलौकिक असा क्षण आहे. अशा वेळेला मी कुठलेही राजकीय भाष्य या ठिकाणी करू इच्छित नाही. तमाम भारतवासींना शुभेच्छा देत असतानाच रामराज्य अवतारावं हीच आमच्या सर्वांच्या मनातल्या अंतःकरणापासूनच्या भावना आहे.
तटकरे साहेब, अयोध्येच्या मंदिराचं उद्घाटन किंवा pran pratishtha हे निवडणुकांच्या पुढचा हिरवा झेंडा दाखवण्याची जी आहे ती सुरुवात होती, तयारीला लागणार आहात का? आता मंदिर झालं तर निवडणुकीच्या कामाला लागणार आहात?
मी मगाशीच म्हटलं की आजचा हा अलौकिक मंगलमय क्षण हा अंतःकरणाच्या ओलावा भावना समर्पित करण्याचा आहे. त्यामुळे या विषयावरती कुठलंही राजकीय भाष्य या ठिकाणी मी करणार नाही. विरोधकांना जे काय भाष्य करायचं असेल त्यांनी करावं, पण सारे देशवासी आज प्रभू रामचंद्राच्या जल्लोषामध्ये त्या ठिकाणी मग्न झालेले आहेत. धन्यवाद.
इतके वर्ष मंदिराचा मुद्दा हा भाजपच्या मॅनिफेस्टोत होता. मंदिर पूर्ण झालं, या सगळ्याच्या श्रेयाचा मुद्दा सुद्धा तुमच्या याच्यामध्ये असेल का?
एक असं मी मगासपासून वारंवार ते सांगतो की आजचा हा अतिशय मंगलमय क्षण, या वेळेला मी कुठलंही राजकीय भाष्य या ठिकाणी करणार नाही. जरूर या विषयाबद्दल जे काही बोलायचं असेल तर आम्ही नक्कीच आमची भूमिका त्या संदर्भातली निश्चितपणे मांडू. जय श्रीराम.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.